आपण पुतळा बसवतो, चौका चौकात आपले पुतळे असतात, त्यांच्यावर इष्टा पडलेली असते. ती इष्टा सुद्धा साफ करण्याचं, स्वच्छ करण्याचं काम आपलं या ठिकाणी असेल. शिवजयंती काढतो, गणपतीची मिरवणूक काढतो, नवरात्रामध्ये नवोत्सव आपण साजरा करतो. तरुण बांधव, आपल्याला विचार घेऊन जाण्याची कुठेही आवश्यकता त्या ठिकाणी नाही. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे, साधू संतांची तपोभूमी आहे, शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. म्हणून यांचेच विचार आपण घेऊन जर पुढे चाललो, आपला तरुण बांधव, आपली पिढी, आपला संस्कार, आपलं राष्ट्र, आपला देश जर टिकवायचा असेल तर महाराजांच्या विचारांची गरज आपल्याला या ठिकाणी आहे. हे विचार जर तुम्ही स्वीकारले नाहीत, महाराजांचा इतिहास जर आपण विसरलात तर आपण संपलो, संपल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराजांचे विचार, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आपण घराघरामध्ये त्या ठिकाणी दिला पाहिजे. आजपासून ही जबाबदारी तुमच्यावर पडली. माझ्या भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत. आपली मुलगी, आपला मुलगा शाळेत जातो, ज्या पद्धतीने जिजाऊ महासाहेबांनी महाराष्ट्रावर संकट आलं, भवानी मातेसमोर पदर पसरवला आणि मागणी मागितली की माझ्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज, बाल शिवाजी जन्माला आला पाहिजे. पण आपण मागणं मागतो, शिवाजी महाराज माझ्या घरात नाही तुमच्या घरात येऊ द्या, हे नको. माझी माता भगिनी, आपण शिवाजी महाराजांचे, महासाहेबांचे विचार घेऊन नक्की चला. जास्त नाही, आपली घोड्यावर स्वार होण्याची, तलवार कमरेला बांधण्याची जरी ताकद नसली, ते विचार घेऊन आपण चला. आपली मुलगी शाळेत जाते, शाळेमध्ये किती वाजता पोहोचली, काय अभ्यास केला, घरी किती वाजता पोहोचली, रस्त्याने काय करत होती, हे आपण आपल्या मुलीला त्या ठिकाणी विचारलं पाहिजे. मुलगा अभ्यास करतो का नाही, तुम्ही जरी अशिक्षित असल्या पण एवढं विचारले तर आपली संस्कृती टिकेल. आपण महाराजांचे विचार घेऊन चालतोय असं याचा अर्थ या ठिकाणी निघेल. राजांच्या राज्यामध्ये प्रताप भाऊ बोलले चिरंजीव की माझ्या माता भगिनींच्या कडे वाकड्या नजरेने कोणाची पाहण्याची हिंमत त्या ठिकाणी नाही. कोणी बोट दाखवलं असेल त्याची बोट तोडण्याची, छाटण्याची ताकद महाराजांच्या मावळ्यांमध्ये त्या ठिकाणी होती. अरे कमीत कमी माझ्या माता